बिग बॉस मराठीचा नवा सीझन खूपच चर्चेत आहे. या सीझनमध्ये प्रेक्षकांना तुफान राडा आणि भांडणं देखील पाहायला मिळत आहे. त्यात कॅप्टन्सी टास्क दरम्यान आर्या जाधव आणि निक्की तांबोळीमध्ये तुफान राडा झाला. इतकंच नव्हे तर आर्यानं निक्कीला कानशिलात लगावली. या घटनेनंतर भाऊच्या धक्क्यावर बिग बॉसनं आर्याला घराबाहेर जाण्याची शिक्षा दिली. त्यामुळे प्रेक्षकांची सहानुभूती आर्याला मिळत आहे. MTV या वाहिनीवरील हॉसल 2 या कार्यक्रमात रॅप प्रकारातील गायनातून आपली स्वतंत्र ओळख निर्माण करणारी अमरावतीकर आर्या जाधव ही बिग बॉस मराठीच्या 5व्या पर्वातील स्पर्धक म्हणून समोर आली. आर्या बिग बॉसच्या घरात सगळ्यांसोबत राहण्याचा प्रयत्न करताना दिसली. ती तिचा टास्क जीव ओतून खेळायची. या दरम्यान तिच्यावर बालिश असल्याचे आरोप देखील करण्यात आले, तरीही ती तिचा एकटीचा गेम खेळत होती. आर्या जाधवचा जन्म 20 डिसेंबर 2001 ला अमरावती इथं झाला. लहानपणापासूनच तिला स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट आहे. याशिवाय फिरणं आणि शॉपिंग करणं हा तिचा छंद आहे. ती प्रसिद्ध रॅपर तर आहे. याशिवाय ती गाणी लिहिते, कविता करते, गाणी गाते. आर्याला यूट्यूब आणि इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर QK म्हणून ओळखलं जातं. याशिवाय ती अभिनयात देखील पारंगत आहे. MT या वाहिनीवरील हॉसल 2 या कार्यक्रमातील कामगिरीतून आर्या जाधव हिनं प्रेक्षकांची मनं जिंकली. रॅप हा गायन प्रकार तिनं सादर केला होता. नऊवारी साडी परिधान करून आर्यानं केलेलं सादरीकरण अनेकांना भावलं होतं. कोरोना काळात घरी असताना आर्याला रॅप लिहिण्याची कल्पना सुचली. त्यानंतर तिनं रॅप लिहायला सुरुवात केली. त्यानंतर आर्या जाधवने तिचे म्युझिक व्हिडिओ तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून सोशल मीडियावर शेअर केले. तिने QK नावाचं यूट्यूब चॅनल सुरू केलं. 2020 मध्ये आर्या जाधवनं तिच्या यूट्यूब चॅनलवर जिंदा निर्भया तू बन हे गाणं रिलीज केलं. 2021 मध्ये ती झी वाजवावरील भावड्यांची चावडी या टेलिव्हिजन शो मध्ये देखील दिसली. आर्यानं नवरी, सायको, चिट्टी, जस्ट लीट आणि कोरोना यासारखी अनेक रॅप गाणी तयार केली आहेत. 2023 मध्ये तिने लेजा हे गाणं रिलीज केलं. आर्याच्या वैयक्तिक आयुष्याविषयी बोलायचं झालं तर ती डॉग लवर आहे. आर्या जाधवचा QK नावाचा स्वतःचा बँड आहे, जो यूट्यूबवर धम्माल करत आहे आणि रॅप गाणी पसंत करणाऱ्या तरुणांमध्ये हा बँड खूप लोकप्रिय आहे. 3 वर्षापूर्वी रॅप गायनाला सुरुवात करणाऱ्या आर्या जाधवनं कमी वेळातच रॅप गायनाच्या क्षेत्रात मोठं स्थान मिळवलं आहे. आर्या रॅपर गर्ल म्हणून ओळखली जाते. आर्यानं riteshdeshmukhसाठी बिग बॉसच्या घरात खास रॅप लिहून तो मंचावर सादर केला होता. आर्याला तिच्या पुढील वाटचालीसाठी Radiomarathi च्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.